अरे बापरे, काय आलं रे? शरीर बघू जरा. शरीर, अरे काय आलं बघ तंगड्यात? शरीर शरीर योग्य योग्य. अरे बघ काय आलं तुझ्याकडे, इकडे इकडे बघ. योग्य योग्य. अरे बापरे, काय आलं जवळ? योग्य, इथं काय आलं बघ. अरे बापरे, अरे काय आलं रे? अरे बापरे, अरे काय पडायला लागलं?
अरे मला मला तरी भेट, गाडीला आधी भेट.
त्याला काय तुझं जे नाही. अरे अरे आणलंय कोणी बघ गाडी. ए
तिकडे गाडी
गाडी आणली कोणी ती तरी बघ. काय रे बघ, चालवता पण येत नाही मला, रिमोटवरली गाडी पाहिजे.
बाहेर आण, बाहेर आण,
बाहेर बाहेर.
ठेव खाली, खाली ठेव.
दीदीला भेटला का तरी तू अगोदर? काय रे
त्याला काय घेणं देणं नाही.
दीदीला भेटला का तरी अगोदर? हा होय
धर.
काय रे तू दीदीला भेटला का तरी अगोदर?
जाऊ दे पुढे.
हं? आणि नुसतीच मला रिमोटवाली गाडी पाहिजे, दीदी तू कधी येते नाही असलंच.
त्याला रिमोट वाली गाडी हवी होती, दीदी नको होती, आहे की नाही?
हं?
नाही, दीदी पण पाहिजे की पाहिजे ना.
बास, लगेच ते संपणार त्याचे जास्त वेळ खेळून. शरूचं नाक माझ्यासारखंच झालंय.
काय झालं?
नाक बघ की पूर्ण चपटा.
कसं नकटो बघा बघा नकटो.
कधी बोलली तू? बोललीस का अशी? बोललीच नाही ती. रे बाबा चला ना उठ शाळेला.
काय तो आवनतोय बघ, महाराजा असल्यासारखा.
उठ उठ बाळा, उशीर होतोय परत.
मला जायचं नाही शाळेत.
पहिल्या बेंचवर बसायला मिळणार आहे.
ए कोण म्हणते जायचं नाही? चल उठ पटकन.
उठ पटकन.
Birthday.
Good boy माझा.
मी जायचं खेळायला घेऊन जाऊ.
ए नाही तसं नाही, खेळणी बिळणी शाळेत नाही न्यायची. धर. किती छान आहे बाळ माझं, ऐकतं सांगितलेलं. धर. चल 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 चल. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
आज सकाळी दीदी आली. दीदी आल्यामुळे शर्वीला शाळेत जायचं नव्हतं, कारण तिने रिमोटवरची गाडी आणलेली आहे. शिवाय ती आलेली आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर शर्वीला खेळायचं होतं. कसं बसं तयारी करून बळजबरीने पाठवलेलं आहे शाळेत. दोन तीन दिवस दीदी आल्यामुळे इथून पुढे छान व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे सगळे व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता ही कामं करते राहिलेली आणि मग नंतर भेटते तुम्हाला. पावणे सहा वाजलेले संध्याकाळच्या आणि पाणीपुरीचा बेत आहे. पाणीपुरी तळून ठेवलेले आहेत, पण अजून मिस्टर शाळेत आलेले नाहीत, त्या मुलांचं मत पप्पा आले की खाऊया म्हणून आता निघालो आम्ही फिरायला.
अरे बघ ती तुटली.
ए दीदी छत्री ती ते तिची तिला.
मी नाही, मी नाही.
ए
देतच नसते, जा तिकडे. अजिबात देणार.
तुला किती छत्र्या रे? ती मोडून टाकली, ही दुसरी मोडून टाकली. शरू नाही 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 काय
नाही नाही नाही, मला ती पाहिजे. मला लगेच उघडता येते ना, तीच घेणार.
हा.
ए गप रे, मी नाही.
आता चालू आता बघ. हे नाही बघितलं. अरे नाही बघितलं.
वाळाला पाणी किती वाढलेलं आहे, कारण भरपूर पाऊस आहे. या बहीण भावाच्या गप्पा बघा, जवळजवळ दोन अडीच महिन्यानंतर भेटलेले आहेत. शाळेत काय घडलं दिवसभर ते सांगतो बहिणीला. असा भूत करून गेला मग. हा तोंड तसं होत आहे भूताचं.
कोण असे होते गं?
कसं होतं घ्या, असं होतं भूताचं तोंड.
हा.
अरे बापरे. <laughs> मग
हो त्याला पाय.
नाही नाही
कुठे दांडा? छत्री आहे ती, दांडा नाही. हा आणि मग भूत तुला काय म्हटलं?
ते आम्ही पहिली पहिली तुम भूत हो का? आणि आम्ही ओ एन म्हणजे ती म्हणणार की ओ एन.
ओ एन म्हणजे
ओ एन म्हणजे
तुम्ही
ओ एन म्हणजे नाही आणि हो असं म्हणणार.
ओ एन म्हणजे नाही आणि हो. हा असं एवढंच.
असं म्हणणार. झालं स्टोरी.
आणि मग ती जर म्हटली होय होय मी भूतच आहे तर काय करणार?
हा अशी म्हणली की आम्हाला आम्ही काय आम्हाला साप पण ठेवूया.
हा हा नक्की ठरवा. एका नक्की एका दिवशी तुला सगळं कसं काय दिसलं म्हाताऱ्या? कसं चल. अशी सगळीकडे हिरवळ पसरली, छान वाटतंय. मध्येच खड्ड्याचा रस्ता आणि साईडला हिरवळ. फिरायला जायच्या अगोदर पाणीपुरी तळून ठेवल्या होत्या, कांदा टोमॅटो चिरून ठेवलं होतं, पण रगडा केलेला नव्हता. म्हटलं आल्यानंतर गरम गरम रगडा करावा. तर आता मिस्टर पण शाळेतून आलेले आहेत, आम्ही पण फिरून आलेलो आहे आणि आता घेतलेला आहे मी रगडा बनवायला. पुन्हा पाणीपुरीचं पाणीसुद्धा तयार केलेलं आहे.
तर चला आता मस्त असा गरम गरम रगडा तयार करते आणि सगळ्यांना एक एक करून पाणीपुरीची प्लेट भरून देते. लवकर खाल्लं तर संध्याकाळी लवकर भूक लागेल, म्हणजे व्यवस्थित सगळेजण जेवतील. त्याच्यामुळे पटापट सगळ्यांना पाणीपुरी भरून देते, कारण संध्याकाळचा बेत परत हा वेगळा आहे. त्याच्यामुळे पाणीपुरीचीच मस्त अशी संध्याकाळी पार्टी एन्जॉय करतो आणि रात्रीच्या जेवणाला परत सुरुवात करते.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. आता कोणा कोणाचा उचलू मी? हा, मामाचा फोन आलाय, मामाचा फोन आलाय, एक मिनिट. हॅलो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. झोपला नाही रे?
शुभेच्छा द्यायच्या होत्या म्हणून नाही तो.
होय काय? बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.
हा. काना काय म्हणतोय बघ काना.
काना पण काय?
मग.
दिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
Sharu.
Sharu झोपला.
Many many happy returns of the day.
Happy return of the day.
Thank you, thank you. देते हातात तरी दे मला.
Happy birthday.
Many happy returns of the day.
Thank you. आता हे काय करू?
घाल
गेला कुठंच
धरा माझ्यातर्फे तुम्हाला.
काय सुकलेलं दिसत नाही तुम्ही आहे का काय ह्यात?
कधीच
दिलं ना
हा कधी?
येते, कधीच येते.
ते तुम्हीच दिलेलं जपून ठेवलेलं आहे मी ते.
Happy birthday to you.
Thank you.
Many many happy returns of the day.
धन्यवाद.
माझा झोपलाय ग, दे परत सकाळी उद्या शरूला.
एकच आहे, किती जणांचं चालवणार आहे म्हणजे?
आ
तीन मजली.
तीन मजली.
ते तुम्ही येणार कधी ते सांगा, म्हणजे त्याच्यानुसार
मजले मजले चालवायचे मजले चालव.
महिन्याला एक मजला बनवायला घेते. ए चला बाय, गुड नाईट बोला तुम्ही.
Good night, bye bye.
हा बाय.
Bye bye.